हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण अख्खा मसूर अगदी बिना वाटणाची कशी भाजी बनवायची झटपट अगदी 5 मिनिटामध्ये. चला तर मग आता वेळ न लावता आता आपण सुरुवात करूया. सर्वात प्रथम मी अख्खा मसूर स्वच्छ धुवून कुकरला 3 ते 4 शिट्ट्या शिजवून घेतलेला आहे. 3 ते 4 शिट्ट्या काढून घेतल्यात आणि तो चांगला मऊसूद शिजला आहे अख्खा मसूर. आणि आता मी इथे फोडणीची तयारी करत आहे. तर एक कढई तापायला ठेवली. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापू द्यायचं आहे आणि तेलामध्ये नंतर आता आपण फोडणी देणार आहोत. तर इथे मी 5 ते 7 कढीपत्त्याची फ्रेश पानं टाकलेली आहेत बघा. आणि नंतर लसूण अगदी बारीक कट करून टाकलेला आहे तेलामध्ये. छान फोडणी द्यायची आपल्याला, पूर्ण तडका बसला पाहिजे. आणि नंतर जिरी मोहरी टाकलेली आहे मी हाफ टीस्पून. आता हे चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि बारीक साईजचा मी एक कांदा कट केलेला आहे, तर तोही आता आपण फोडणीमध्ये टाकणार आहोत. तर त्या अगोदर पहिले लसूण छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि आता आपण इथे टाकणार आहोत कांदा बारीक चिरलेला. टोमॅटोही मी बारीक कट करून घेतला आहे एक मीडियम साईजचा. आता हे छान तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. अगदी बिना वाटणाची भाजी आहे. भाजीला काय करायचं, भाजीला काय करायचं आपल्याला सुचत नाही, त्यावेळेला हा अख्खा मसूर अगदी कामी येतो. हा अख्खा मसूर आपण कुकरला भाताबरोबर 2-3 शिट्ट्या काढून घेतल्या ना तर अगदी झटपट अगदी 5 मिनिटामध्ये त्याची भाजी तयार होते. मग तुमच्याकडे कोणी पाहुणे येऊ द्यात किंवा तुम्हाला अगदी कुठे बाहेर जायचं असेल किंवा झटपट आता भाजी काय बनवावी, शिजायला वेळ लागतो, तर तुम्ही असा अख्खा मसूर कुकरला 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. आणि त्यासाठी इथे कांदा आणि टोमॅटो छान बारीक कट करून तेलामध्ये परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. आणि त्यामध्ये आता आपण फोडणी देणार आहोत. तर तेलामध्ये छान कांदा आणि टोमॅटो चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे चांगलं परतल्यानंतर आपण त्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. तर कुठले कुठले मसाले ॲड करणार आहे मी तुम्हाला दाखवणारच आहे. व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. अगदी साधी सोपी पद्धत आहे भाजीची आणि मी माझ्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आता बघताय तुम्ही की कांदा आणि टोमॅटो छान परतलेला आहे तेलामध्ये. अजून 1-2 मिनटं मी परतून घेणार आहे आणि त्यामध्ये नंतर मी मसाले ॲड करणार आहे. आता कांदा टोमॅटो छान परतत आलेला आहे तेलामध्ये.
आणि बघा झटपट भाजी होते, अगदी वेळ लागत नाही 5 मिनिटांमध्ये. तर आता यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहोत. तर मी इथे थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. त्यानंतर हाफ टीस्पून मी धना पावडर टाकलेली आहे, हाफ टीस्पून मी हळद पावडर टाकलेली आहे आणि त्यानंतर मी इथे लाल बेडगी मिरची टाकलेली आहे, मिरची पावडर कलरसाठी. आणि जो आपण गोडा मसाला वर्षभरासाठी करतो त्यातला मी एक हाफ टीस्पून टाकलेला आहे. म्हणजे हे सगळे मसाले मी ॲड केलेले आहेत. आणि त्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर बारीक कट करून टाकली. आता हे सगळं परतून घ्यायचं आहे एकत्र आणि मसाले छान तेलामध्ये परतल्यानंतर आपण तो जो अख्खा मसूर कुकरला शिट्टी काढून घेतला आहे तो त्यामध्ये ॲड करायचा आहे. तर खूप झटपट भाजी होते, अगदी वाटणाची गरज पडत नाही. तर आता बघा हा मसूरसुद्धा खूप छान शिजलेला आहे आणि भाजी खूप छान मिळून येते. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढे तुम्ही भाजीची क्वांटिटी वाढवू शकता. तर इथे मी आता थोडंसं पाणी ॲड केलं आहे आणि त्यानंतर मग आता आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. तर आता इथे मी सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि एक उकळी काढायची आहे आपल्याला. छान भाजी उकळल्यानंतर चवीला खूप रुचकर लागते, अगदी चविष्ट बनते आणि गरमागरम भाकरीसोबत तर वा खूप मस्त लागते. तर आता हे सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि आता आपण अगदी लो फ्लेमवर उकळू द्यायची आहे. तर आता इथे मी थोडंसं अजून पाणी ॲड केलेलं आहे. आता आपण त्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. तर आता इथे मी खडा मिठाचा वापर केलेला आहे. रस्सा भाजीला मी खडा मीठच यूज करते. तर अगदी चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि अगदी लो फ्लेमवर आपण एक उकळी काढणार आहोत. म्हणजे भाजी छान उकळी आली ना भाजीला की चव खूप छान लागते. आणि अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे, जास्त हाय फ्लेमवर आपल्याला भाजीला उकळी नाही घ्यायची आहे, नाहीतर मग तरी वगैरे सगळं जाते आणि भाजीला तरीही येत नाही. तर आता अगदी लो फ्लेमवर आपल्याला भाजी उकळी काढून घ्यायची भाजीला. आणि भाजी उकळल्यानंतर मग आपण दाण्याचा कूट टाकायचा आहे. तर आता इथे मी 1 ते 2 चमचे दाण्याचा कूट टाकला आहे बघा. आणि आता छान अशी उकळी आणायची आहे भाजीला. आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे.
आता भाजीला छान उकळी आल्यानंतर आपण 1-2 मिनटामध्ये गॅस ऑफ करणार आहे. तर भाजीला उकळी आली आणि थोडीशी अशी भाजी जेवढी पाहिजे तेवढी अशी दाटसरपणा आला की भाजीचा गॅस ऑफ करायचा. तर आता भाजीला उकळी आली आणि भाजी छान शिजलेली आहे, दाटसर झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अगदी मी बिना वाटणाची तुम्हाला झटपट 5 मिनटामध्ये कशी भाजी करायची हे शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.